माणगाव परिषदेला ऐतिहासिक महत्त्व असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ दलितांचेच नव्हे तर देशाचे नेते बनतील असे छत्रपती शाहू महाराजांनी जे भाकीत केलं होतं ते तंतोतंत खरे ठरले. एक महापुरुष दुसऱ्या महापुरुषाचे गुण जाणून घेतो असा संदेश परिषदेतून जातो असे डॉक्टर भीमराव आंबेडकर लाडपूर टीव्ही चॅनलशी बोलताना म्हणाले.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं.
माणगाव परिषदेचा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आज करण्यात आला. वीस पंचवीस रोजी एकशे पाच वर्ष होत आहेत. माणगाव परिषद अतिशय महत्त्वाची परिषद आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी. छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांबद्दल जे काय भाकीत त्या परिषदेमध्ये म्हटलं होतं, समाजाचे उद्धार करते व्हाल, समाजाला नेता आज मिळालेला आहे, हाच नेता उद्या देशाचं देखील नेतृत्व करेल, ती भविष्यवाणी नंतरच्या काळात बाबासाहेबांनी खरी ठरवलेली आहे. एक महापुरुष दुसऱ्या महापुरुषाचे गुण जाणून घेतो, हा संदेश त्या परिषदेच्या माध्यमातून आहे. ही परिषद झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ मानवी मूल्याचा हक्काचा लढा महाडच्या चवदार तळ्यापासून सुरुवात केली. एकोणीसशे तीसला काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. रामासाठी नाही तर समतेसाठी केला. आम्हाला देखील अधिकार आहेत, आम्ही त्या काळी हिंदू आहोत म्हणून आम्हाला अधिकार आहे. मंदिरात जाऊन काय राम आमचे प्रश्न सोडवणार नाही, परंतु समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न केला, स्वाभिमानाचा, धैर्याचा. ही उपलब्धी ह्या माणगावच्या परिषदेमधून मला दिसून येते. म्हणून ही परिषद सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्या परिषदेचं इतिहासाची उजळणी करण्यासाठी, येथील जनतेला, कोल्हापूरवासियांना मोटिवेट करण्यासाठी मी येत असतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय.